यांचा सत्कार आजच्या कार्यक्रमाच्या सन्माननीय प्रमुख पाहुण्यांना दिला जात आहे. पक्षांचा यानंतर व्हिजन डेव्हलपरचे डायरेक्टर प्रशांत चव्हाण.
आज मी याच्यापूर्वी पुणे जिल्ह्यामध्ये नोकरी करताना क्रेडाईनं खूप चांगले एक्झिबिशन्स पुण्यामध्ये केलेले आहेत. त्याच धर्तीवर त्याच तोडीचं एक एक्झिबिशन कराडमध्ये होतंय, याचा मला खूप आनंद होतोय, लक्षात ठेवा. कारण मोठ्या मेट्रोपॉलिटन शहरामध्ये असे एक्झिबिशन कंटिन्यू होत आहेत. संस्था मोठ्या असतात, फंड्स असतात. सरांनी मगाशी सांगितलं की खूप मानसिक त्रास होतो, पण सरांना विचारा, आर्थिक सुद्धा खूप मोठा याच्यामध्ये स्रोत आहे आणि आर्थिक सुद्धा खूप मोठा खर्च ह्या एक्झिबिशनसाठी होत असतो. आणि त्या आर्थिक खर्चाचं नियोजन हे सरांना माझी विनंती आहे की ह्या ग्राहकावर न लादता, सर्व सामान्य लोकांच्यावर न लादता ते तुमच्या प्रॉफिटमधून करावं, अशी एक मी त्यांना विनंती करतो. सर म्हणतील ह्याला कशाला बोलवलं रे मी. तर हा हा जो तालुका आहे ना, ह्याला खूप मोठी परंपरा आहे, लक्षात ठेवा. म्हणजे आजपर्यंत जर आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये एका शहरामध्ये दोन वेळा मुख्यमंत्री कधीच नाही झाले. ही एक खूप मोठी परंपरा आहे ह्या तालुक्याला. आणि तिथं तुम्ही एक्झिबिशन घेताय, लोकांच्या घराची स्वप्न पाहताय, हे खूप मोठं काम आहे. आणि ते काम गेल्या चार दिवसामध्ये त्यांनी खूप अतिशय चांगल्या पद्धतीनं निभावलेलं आहे. आणि ते आता ज्या कोणी ग्राहकांनी घरं बुक केली असतील त्या ग्राहकांना माझी विनंती आहे, तुम्हाला घर तर ते चांगलं देणारच आहेत, पण ते घर आणि त्याचा परिसर जर तुम्ही स्वच्छ नाही ठेवला तर तुम्ही एवढं चांगलं घर घेऊन तुमचा काहीही उपयोग नाही, हे लक्षात ठेवा. तर त्या घरामध्ये सोसायटीमध्ये काय होतं, मी एकटाच का पाहू असं नाही, तर तुम्ही सर्वजण.
यशस्वीरित्या आयोजित केल्याबद्दल मी श्री अरविंदजी व त्यांच्या सर्व टीमचे अभिनंदन करते. या एक्स्पोचा लाभ सर्व स्टॉल धारकांना व त्याचप्रमाणे सर्व येणाऱ्या लोकांना होईल याची मला खात्री आहे. खरं तर मी कराडमध्ये इतके दिवस आहे, पण कराडमध्ये इतक्या साईट्स सुरू आहेत हे मला माहिती नव्हतं, ते आजच दिसलं. पण आणि दुसरी दुसरा एक अंदाजा चुकला तो म्हणजे असा की साहेबांनी जेव्हा मला सांगितलं की चार वाजता महिला येणार आहे, मी म्हटलं निश्चितपणे चार वाजता येणार नाही. <laughs> तर तो अंदाज आपण सगळ्यांनी चुकवला आणि मलाच आज थोडासा उशीर झाला.
खरं तर घराला घरपण देण्याचं काम ही एक स्त्री करते. स्वतःच्या व्यक्तिमत्वाप्रमाणे ती घर सजवते. स्त्री जर का तिला गार्डनिंगमध्ये शौक असेल तर खूप सुंदर बगीचा असेल, जर का ती सुगरण असेल तर पूर्ण कॉलनीमध्ये त्या घमघमाट पसरलेला असतो. त्याच्यामुळे स्त्री जी आहे तिच्या तिच्या व्यक्तिमत्वाप्रमाणे ती तिचं घर सजवते. स संपूर्ण कुटुंबाला ऊर्जा ही घरातून येते. त्याचप्रमाणे घर हे स्त्रीचं एक संपूर्ण विश्व आहे. तिचं संपूर्ण विश्व त्या घरामध्ये सामावलेलं असतं. या सर्व गोष्टींची जाणीव ठेवून आज आयोजकांनी स्त्रियांचा सन्मान सन्मानार्थ लकी ड्रॉ करणे आयोजित केलेला आहे. थोडक्यात महिलांना आवडणाऱ्या दोन गोष्टी या एक्स्पोमध्ये आहे, एक घर आणि दुसरी साडी. आज आता सर्वत्र संक्रांतीचे कार्यक्रम सुरू आहेत. संक्रांतीच्या हळदी कुंकवाला उत्सवाचं एक स्वरूप आलेलं आहे. उत्सव आहे, होम मिनिस्टर सुरू आहे काय, पण त्याच्यात सुद्धा आपण आपली परंपरा जपली पाहिजे. आणि मी आपणा सर्वांना शुभेच्छा देते. हे नवीन वर्ष आपल्याला सुखसमृद्धीचं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आरोग्यदायी जावं अशी आपणा सर्वांना शुभेच्छा देते व माझे दोन शब्द.
नमस्कार, मी अरविंद खबाले, अध्यक्ष नरेडको कराड. मी व माझे सहकारी सुभाष लोंढे उपाध्यक्ष व माझ्या संस्थेचे सर्व मेंबर्स यांनी नरेडको कराडतर्फे जे होमथॉन वन पॉईंट ओ हे भव्य प्रॉपर्टी व बिल्डिंग मटेरियलचे प्रदर्शन आयोजित केले होते, ते तेवीस जानेवारी ते सत्तावीस जानेवारी आजपर्यंत चालले होते. कराडातील पंचक्रोशीतील तमाम नागरिकांनी, महिलांनी या प्रदर्शनाला खूप चांगला प्रतिसाद दिला व ग्राहक म्हणून त्यांचाही खूप फायदा झाला. तसेच इथं सहभागी जे स्टॉलधारक आहेत त्यांनाही कस्टमर मिळाले. तमाम नागरिकांनी या दिलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल नरेडको कराडतर्फे अध्यक्ष म्हणून मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. असंच प्रेम आमच्या संस्थेवर राहून दे व भविष्यात नरेडको कराड ही संस्था दरवर्षी किंवा एकाड वर्ष असे प्रदर्शन नक्की आयोजित करेल असे आश्वासन देतो. धन्यवाद.